श्री सेवागिरी महाराजांच्या जयघोषात महाराजांचा पालखी व झेंड्याचे भव्य सुवाद्य मिरवणुकीने भक्तिमय व आनंदी उत्साहात वातावरणात श्री सेवागिरी यात्रेचा दिमाखात शुभारंभ झाला. झेंड्याच्या प्रतिष्ठापनेपासून सलग 11 दिवस चालणाऱ्या या यात्रेत शेती, लोककला, क्रीडा, युवा चैतन्य तसेच ग्रामीण संस्कृतीचे समग्र दर्शन घडते. श्री क्षेत्र पुसेगाव साजऱ्या होणाऱ्या यंदाच्या यात्रेचे स्वरूप आणखी व्यापक व शानदार करण्यात आले आहे. गावातील शासकीय विद्यानिकेतनच्या परिसरात व सातारा पंढरपूर रस्त्याच्या दुतर्फा ही यात्रा भरवण्यात आली आहे. यात्रेस राज्यातून व परराज्यातून लाखो भाविक येत असतात. त्यासाठी मुख्यमंत्री devendra fadanavis, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह अनेक मान्यवर निमंत्रित आहेत. आज सकाळी 9 वाजता मंदिरात श्री सेवागिरी महाराज देवस्थानचे मठाधिपती श्रीमंत सुंदरगिरी महाराज, देवस्थान ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, विश्वस्त रणधीर जाधव, बाळासाहेब उर्फ संतोष जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन व मान्यवरांच्या हस्ते मानाचा झेंडा व श्री सेवागिरी महाराजांच्या पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूजनानंतर झेंडा व पालखीच्या मिरवणुकीला मंदिरापासून सुरुवात झाली. भाविक व ग्रामस्थांनी जागोजागी मानाचा झेंडा व पालखीचे दर्शन घेत श्री सेवागिरी महाराजांचा एकच जयघोष केला. मुख्य बाजारपेठेतून निघालेला परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांचा मानाचा झेंडा व पालखीच्या मिरवणुकीसमोर बँड पथक, पुसेगावातील शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, परंपरागत पोशाखात झांज पथक व लेझिम पथकात सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर मानाच्या झेंड्याची यात्रा स्थळावर प्रतिष्ठापना करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवून वाहतुकीचे योग्य नियंत्रण केले.
सुवर्णनगरीमध्ये महाराजांच्या सजीवन समाधीला 77 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं हा येणारा जो उत्सव आहे आपला रथोत्सव मुख्य, तो 77वा आहे. त्यानिमित्तानंही आता इथून पुढं 11 दिवस या ठिकाणी भव्य दिव्य अशी या ठिकाणी यात्रा भरणार आहे. यात्रेचा आजचा पहिला शुभारंभ या ठिकाणी महाराजांच्या पादुका सकाळी समाधीला महाअभिषेक करून, भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून, त्यानंतर महाराजांच्या चरणपादुकाला अभिषेक करून सर्व ग्रामस्थ, देवस्थानचे आमचे चेअरमन साहेब, विश्वस्त, ग्रामस्थ, सर्व शाळेंचे विद्यार्थी, ग्रामस्थ याच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चरणपादुकाला अभिषेक करून, ध्वजेचं पूजन करून या ठिकाणी ज्या ठिकाणी यात्रा भरवली जाते, यात्रास्थळ जो आहे आपला, त्या ठिकाणी आज आता ध्वजा आपण उभा केलेला आहे. इथून पुढं आता संपूर्ण आजपासून यात्रा भरायला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे इव्हेंट ठेवलेले आहेत, ते कार्यक्रम आहेत. ते पण मुख्य दिवस हा रथोत्सवाचा तारीख 29 आहे. 29 डिसेंबर या दिवशी महाराजांची पहाटेच्या वेळेला समाधीला महापूजा करून त्यानिमित्तानं सकाळपारी 6ला महाराजांची चरणपादुका आणि प्रतिमा रथामध्ये स्थानबद्ध करून आपण त्यानंतर जे काय आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आज यंदा लाभलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होईल आणि पुन्हा 11 वाजून 10 मिनिटांना बरोबर महाराजांच्या या मंदिराच्या गेटमधून तो रथ बाहेर पडणार आहे. संध्याकाळी जवळजवळ 11 11:30 वाजता रथ मंदिरामध्ये पुन्हा परत यायला. तर याप्रमाणे असं जवळजवळ 12-13 तास या ठिकाणी महाराजांची रथोत्सवाची मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीकरता येणाऱ्या सर्व भाविकांकरता या संपूर्ण या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सोयीनियुक्त असं ही यात्रा केलेली आहे. कालच आमचे आमदार या तालुक्याचे महेश शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मिटिंग झाली. ती मिटिंग अशी, त्या मिटिंगमध्ये असा विषय आला की ही संपूर्ण यात्रा ही आपली असणारी स्वच्छता यात्रा आणि आरोग्यदायी यात्रा व्हावी, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमतरता नसणार आहे. आरोग्य विभाग या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थित सगळ्या सुविधांनी उपलब्ध आहे. पोलीस डिपार्टमेंटसुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगतील जातो, तुम्हाला त्यांच्या माहिती देतील तुम्हाला. तर या ठिकाणी सर्व सोयीनियुक्त ही यात्रा आहे, आनंददायी यात्रा असणार आहे. संपूर्ण या ठिकाणी गेली 10 दिवस या ठिकाणी सगळे रोज 1-2 1-2 या ठिकाणी इव्हेंट आहेत आणि या यात्रेमध्ये कुठल्याही भाविकांना कमतरता राहणार नाही. फक्त या ठिकाणी आल्यानंतर मी सर्वांना ही महाराजांच्याच पुण्यतिथीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक वृंदांना आपले महाराष्ट्र राज्य नव्हे भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचा सुजलाम सुफलाम भारत देश आपला व्हावा, दुष्काळमुक्त भारत व्हावा, चांगली सुख समृद्धी लाभावी सर्वांना, प्रभू रामचंद्रांचं सरकार यावं, राज्य यावं अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूंना मंदिरामध्ये समाधी दर्शन घेतल्यानंतर सर्वांना बुंदीचा प्रसाद त्या ठिकाणी मोफत आहे, तो वाटण्याचं काम चालू असतं. सर्वांनी दर्शन घ्यावं, त्यानंतर बुंदीचा प्रसाद घ्यावा, यात्रेचा आनंद घ्यावा अशी महाराजांनी तुम्हाला सर्वांना महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना.
निधी खर्च करत असतो. त्यामुळं या देवस्थान हे की वेगळं देवस्थान आहे आणि या ठिकाणी 10 दिवस सतत 2-3 लाख लोक येत असतात. त्यामुळं सर्व ट्रस्टी आणि मठाधिपती यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात काम असतं. या ठिकाणी मी चेअरमन असलो तरी या ठिकाणी सुंदरगिरी महाराज जे मठाधिपती आहेत, आमचे विश्वस्त रणधीर शेठ जाधव असतील, बाळासाहेब जाधव असतील, संतोष वाघ असतील, सचिन देशमुख असेल किंवा गौरव जाधव असतील आणि सर्व ग्रामस्थ ही यात्रा पूर्ण पार पाडण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही कष्ट घेऊन ही यात्रेकरूंना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, सर्वांना सेवागिरी महाराजांचं दर्शनही होईल, आशीर्वादही मिळेल. आणि ज्या पद्धतीनं या भाग ग्रामीण भाग असल्यामुळं शेतकऱ्यांना ज्या पद्धतीची शेती करण्याचं ज्ञान अधिक उलाढाल आणि आनंदही मिळेल अशा पद्धतीची आरोग्यदायी यात्रा आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत. आणि आमच्या ट्रस्टी माता आता महाराजांनी सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्व जनतेला, भक्तांना, शेतकऱ्यांना चांगलं सुख समृद्धी मिळो अशी आशा व्यक्त करून ही यात्रा.
CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 72000.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.